विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पवनसूत हनुमान महाराज की जय. श्री रामचंद्र भगवान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री रामचंद्राय नमो नमः. अमलाना अमलाना पुष्पे दैदिप्यमान प्रभा सूर्यते समान पर्ये सदा नित्य नूतन समुळगान सुस्वादा.
ज्यांचे केल्यास स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कार आता.
करुणी आता करुणा करा दयाळ
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळ, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरे.
झालो चराचरी.
श्री संताचे या माता चरणावरे साष्टांग करी दंडवत. येथे जमलेल्या सर्व सद्भक्तांच्या चरणी शीर्षाष्टांग दंडवत नमस्कार करून या ठिकाणी उर्वरित सेवेला सुरुवात आहे. नाथराया या ठिकाणी हनुमंतरायाचं वर्णन करत असताना वैद्यराज सांगू लागलेले आहेत, त्या पर्वताच्या जो असणाऱ्या औषधी आहेत ते रात्रीच्याला अंधारामध्ये चमकतात आणि सूर्यनारायण उगवल्याच्या नंतर सूर्याच्या प्रकाशामध्ये ते लपल्या जातात. दुसरी गोष्ट, त्या औषधीचं रात्रीच्याला गरज आहे, सूर्याची किरण पडण्याच्या अगोदर त्या जखमेवर औषध टाकलं पाहिजे असा दुसरा मुद्दा आहे. आणि म्हणून यासाठी ती रात्रीच्याला शोधायची आहे, म्हणून तुम्ही हनुमंतराया ताबडतोब जा आणि ती औषधी घेऊन या.
समुद्र मंथनी अमृत निघता दैत्य भांडत, पर्वती सांडले तवरित औषधी केत झालिया.
महाराज सांगायला लागले तर त्याची एक औषधाची महिमा किंवा माहिती देऊ लागलेली आहे की ज्या वेळेस इंद्राला शाप झाला दुर्वास ऋषीचा. चौदा रत्न समुद्रामध्ये पडले आणि ज्या वेळेस देव आणि दैत्य मिळून समुद्राचं मंथन करण्यासाठी गेले, मंदरांचल नावाचा पर्वत आत घातला, शेषाचा असताना त्या ठिकाणी दोर तयार केला आणि मंथन करू लागले. आणि त्यावेळेस महाराज त्याच्यातून चौदा रत्न दारू निघाली, अमृत निघालं, चंद्र निघाला, रंभा निघाली, लक्ष्मी निघाली, अवदशा निघाली, आणखी निघाली, ऐरावत हाती वगैरे वगैरे चौदा रत्न निघाले. त्या सरशी त्या अमृताचा आणि कण आणि त्या चंद्र अमृत जे असणार आहे ना त्या पर्वतावर पडलेला आहे.
तेथे गंधर्व राज्य करिता दुर्धर तयाचा स्थिती औषधी आती येते राखीती अहोरात्राचा वधा.
महाराज सर्व काय असणार आहे हनुमंतरायाला परिचय माहिती देऊ लागलेले आहेत. तेवढं दिव्य भव्य अशा प्रकारचे संजीवनी म्हणजे साधी गोष्ट नाही महाराज बरं काय. मेलेल्याला जिवंत करण्याचं अमृत आहे ना, त्या अमृताची संजीवनी अशा प्रकारची असल्यामुळं तिथं गण गंधर्व असे चौदा हजार लोक आणि त्या ठिकाणी पर्वताचं त्या औषधीचं रक्षण करत आहेत. म्हणून सावधगिरीनं गेलं पाहिजे.
तुझा आणि औषधीची गंधर्व मिसळती युधाची चुकोनिया पायाची अधिवे औषधी आणावे.
रात्रीच्या टाइमला आणि महाराज त्या ठिकाणी चौदा हजार गंधर्व लोक असणारे त्या औषधीचं रक्षण करत आहेत. आणि त्यामुळं यदा कदाचित प्रसंगानुसार ते तुझ्या बरोबर युद्धही करू शकतील, पण त्यांना जिंकून त्या औषधी आणलं पाहिजे तुला.
राक्षस नष्ट मायावी कपट छेडीत महालागवी मार्गी घालिता महागोवी चुक घेते चुकवावी अति येते.
महाराज म्हणायला लागलेले आहेत. कारण का एखादं चांगलं कार्य करत असताना मध्ये नको ते विघ्न येतात. आपला जलद मध्ये जायचं बरं का, आणि नको ते विघ्न येतात. त्यामुळं वाईट करते कर्म करत असताना कोणी अनुमोदन देतील, करा म्हणून सांगतील, पण चांगलं कर्म करत असताना मध्ये अडथळे निर्माण करतात, नको ते विघ्न आणतात. हनुमंतरायाला सांगायला लागले हे प्रभू रामचंद्राच्या भावाला जिवंत करण्याचं मुख्य कार्य अशा प्रकारचं असल्यामुळे चांगलं काम आहे आणि या चांगल्या कामामध्ये विघ्न येतात. यदा कदाचित राक्षस लोक, दैत्य लोक मायावी कृत्य करतात आणि तुला भुलवण्याचा प्रयत्नही करतील, त्याच्यात भुलू नको हनुमंतराया, असंही सावधगिरी देतात.
नाना परिचा छळोनाउती राक्षस छळीती अतर्के
गती
ते सांडोनी मारुती शीघ्रगती परिता.
अवे मात्र तुमचं मुख्य काम आहे कोणतं? औषधी घेऊन दिवस निघण्याच्या अगोदर सुमेचल पर्वतावर येणे. बस, याच्या पलीकडं अलीकडलं काही घ्यायचं नाही. म्हणून मध्ये राक्षस येतील, कोणी भुलवतील, कोणी खेळवतील, कोणी तुला असणार काय काय ते माया दाखवतील, मोह दाखवतील, कशाच्याच बळी पडायचं नाही. डायरेक्ट आपलं एक लक्ष आहे, ते म्हणजे औषधी आणणं.
दूर पंथाती अधवाना निवेशार्धती क्रमुना मनोवेगे तुझ गमना आम्ही संपूर्ण जाणतो.
म्हणून तुमच्याकडे मायावी सगळं काही करते आहे. तुम्ही कुणालाही भुलणार नाही, कुण्या मोहाला पडणार नाही, कुण्या विषयामध्ये पडणार नाही, कुणाच्या आहारी जाणार नाही आणि तुम्हाला कसल्याही प्रकारचा या ठिकाणी अडथळा निर्माण होणार नाही. म्हणून आम्ही तुमची निवड केलेली आहे. म्हणून हनुमंतराया तुम्ही ताबडतोब जा, औषधी घेऊन लवकरात लवकर या.
तथापि मार्गेची गणिता तुझ सांगेन कपीनाथा
आता
गमन करावया आता संख्या तत्वता अवधारी.
हनुमंतराया आता म्हणल्यावर काय तुम्हाला सर्व काही सांगितले, आम्हाला सांगायची गरज नाही, तुमच्यासारख्याला आमचं सांगण्याचा अधिकार नाही. तरी परंतु तुम्ही औषधी आणायला चालल्यामुळं तुम्हाला एक मार्गदर्शन म्हणून कुठंतरी अडथळा निर्माण होणे म्हणून तुम्हाला सांगू लागल्या. म्हणून तिथं किती लांब जायचे, किती जाणं येण्याचं किती असणार बरं काय अंतर आहे वगैरे, आणि भरपूर अशा प्रकारचं असल्यामुळं तुम्ही एवढा वेग आणि वेगामध्ये जाल आणि एवढा अंतर तोडून तुम्ही ताबडतोब वेळेवर इथं याल असा आमचा आम्हाला भरोसा आहे.
तीन लक्ष दहा शते दहा योजने अधिका होते जाण औषधी घेऊन संपूर्ण शीघ्र आगमन करावे.
चार कोसाचा एक योजना आहे महाराज, काय तीन लाख दहा हजार योजने जाणं तितकंच येणं, इतकं भयानक अशा प्रकारचं लांबीचं आहे. म्हणून तुम्ही वेळ लावू नका, आताच्या आता ताबडतोब निघा, औषधी घेऊन वापस या.
रात्री अवघे अतिक्रमिता सूर्य उदयान पावता औषधी येते हाता कपिनाथ अवधारी.
हे कपिनाथा, हे हनुमंतराया, तुम्ही लक्षपूर्वक ऐका, कारण रात्रीमध्ये जाऊन इतका वेग जाऊन इतक्या वेगात जाऊन तुम्हाला औषधी आणि असणारेवर काही घेऊन यावं लागल. अति भयानक लांब आहे आणि तेवढा अंतर तोडा आणि दिवस निघण्याच्या अगोदर औषधी घेऊन या.
उदय येता दिवाकर औषधी मे म्हणता तेजा समग्रा होता किन लागता क्षण मात्रा न होती गोचरा सर्वधी.
रात्रीमध्येच औषधी सापडल्या जातील. तुम्ही म्हणा सकाळी गेल्याच्या नंतर सूर्यनारायण उगवल्याच्या नंतर औषधी आलो, तुम्हाला ते गोचर होणार नाहीत, म्हणजे दृष्टीला तुमच्या पडणार नाही, तुम्हाला ते ओळखू येणार नाहीत, औषधी आणणार नाही. इकडे लक्ष्मण रायात आणि मरण पावतील दिवस उगवल्याच्या नंतर. म्हणून हे कोणतं तुम्ही काही आणि विचार न करता जितक्या लवकर जाताय तेवढ्या लवकर जा आणि औषधी घेऊन या.
आणि कवी एक कपिनाथा तुझ मी सांगेना तत्वता दिवाकर उदय येता कार्य सर्वथा नासेता.
महाराज दिवस निघाल्याच्या नंतर तुमच्या हातामध्ये औषधी सापडणार नाही, म्हणून हनुमंतराया लवकर जा.
ब्रह्मशक्तीची वरदा पूर्णा उदय येता सहस्र किरणा ज्यावरी घालिले आपण त्याचा प्राण वाचेना.
आणि म्हणून तुम्हाला रात्रीमध्ये जाऊन त्या औषधी सापडून घ्यावं लागतील आणि रात्रीच्या रात्रीमध्ये वापस यावं लागल. सकाळी सूर्यनारायण उगवल्यावर त्या सूर्याच्या किरणानं तुम्हाला औषधी सापडणार नाही. आणि इकडे असणार बरं काय काय नियम आहे, सूर्य उगवण्याच्या अगोदर त्या जखमेवर आणि ते असणारी औषधी टाकलं तरच उपयोग आहे, नाही तर अन्यथा होणार नाही.
या लागे कपिनाथा सवेग गमन करी आता सुमित्रा वाचून सर्वथा श्री रघुनाथ सुख देई.
आणि म्हणून असणारे बरं काय त्या ठिकाणी हनुमंतराया, तुम्ही कसल्याही प्रकारचा आता विचार या ठिकाणी करू नका. जास्त लोकांनी आपल्याला विनंती करावं, मान सन्मान करावं असं तुम्ही असताना विचार करू नका. जितक्या लवकरात लवकर होईल तितक्या लवकर आणि तुम्ही औषधी आणण्यासाठी जा म्हणायला लागले.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.